Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती निघालेलो आहे. तर हे बघा, आपली मंडळी येऊन राहिलेली बरोबर. इथं काटे गल्लीमध्ये सोडायचं आहे तिला. मित्रांनो, हे बघा नासर्डी नदी आणि हा जो आहे रोड तो इंदिरानगर, वडाळा गाव, पाथर्डी गाव इकडं हा रोड जातो. मित्रांनो, आपण मंडळीला आहे ना, मिसेसला काटे गल्ली सिग्नलवर सोडून आहे ना, आपण आता नाक्याकडे निघालेलो आहे. आणि आज आपण इकडे विनयनगरवरून आता नाक्यावरती चाललो होतो. हे विनयनगर एरिया. आणि मित्रांनो, हे बघा, हे सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे बघा, हे विनयनगरचं. जय गणपती बाप्पा मोरया. आता हा रोड हायवेला लागल, मुंबई आग्रा रोडला लागल आणि तिथून लेफ्ट मारून आपण नाक्यावर जाऊ. बघा किती मस्त झाडी झुडपी या एरियामध्ये, निसर्ग सौंदर्य भरपूर आहे एकदम. ते बघा लाल फुलं किती छान दिसतात त्या झाडावरती, बघा किती भारी वाटतं बघा ते फुलं, लाल लाल फुलं. ते बघा मित्रांनो, आता आपण हायवेला लागलेलो आहे. हा बघा हायवे जो बॉम्बे नाक्याकडून येतो आणि आता आपण इकडं हे आपल्या नाक्याकडे जातो. तर मित्रांनो, आपण नाक्यावरती आलेलो आहे. बघा आपला हा नाका. आणि बघू आता आपल्याला भाडं कुठलं आणि केव्हा येतं ते. ओके. तर मित्रांनो, फायनली आपल्याला नाक्यावर आल्यानंतर साधारण अर्धा पाऊण तासाने घर सामान लागलेलं आहे. तर घर सामान आपल्याला सिडको दत्त चौक आहे ना, तिथून सातपूरचं अशोकनगर आहे ना, तिथं घर सामान घेऊन जायचं आहे. आणि आता लोडिंग होती आपली गाडी. आणि सामान थोडंच आहे आणि त्या आजी आपल्याबरोबर, आजींना घेऊन आपण गाडी लोडिंग झाली का निघू. हे जाधव साहेब आहे आपल्याबरोबर. तर गाडी लोडिंग झाली का निघू आपण. इथं चिमण्यांची घरटी किती छान आहे बघा, झाडाला टांगलेली. हे बघा, चिमण्यांसाठी एकदम भारी सोय आहे. <laughs> मस्त वाटतं एकदम. गाडी लोड झाली आता आपली. हे बघा, हे बघा, ही आजी आहे, मस्त आहे त्या. या या या.
हो, येते. पाय दुखतो माझा.
हा का? बरं बरं बरं. पाय दुखतोय त्यांचं वाटतं.
हो ना, पहिल्यापासूनच.
हां, हे घ्या सर का दरवाजा वडा. चला निघूया.
लागला का?
हो, लागला लागला. तर मित्रांनो, निघालोय आता आपण. आता आपला प्रवास झाला अशोकनगरकडे जायचा. हे बघा, हा बघा त्रिमूर्ती चौकाचा भाजी बाजार. हे बघा, इकडं पण सर्व भाजी बाजार आहे बघा. आणि हे त्रिमूर्ती चौक, त्रिमूर्ती चौक. तर मित्रांनो, आपल्याला इथून आहे ना लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेऊन सरळ ITI सिग्नलकडे जायचं आहे. हा रोड सरळ आता दोंदे पुलावरून ITI signal तिकडे जाईल. हे बघा मित्रांनो, हे आहे दत्त मंदिर. आणि आता येईल ना, हा आहे दोंदे पूल. हा बघा, हा आहे दोंदे पूल. तर मित्रांनो, हा जो सरळ रोड जातो ना, हा जातो ITI signal चौकामध्ये. आणि आपल्याला इथं लेफ्ट मारून आहे ना अशोकनगरकडे जायचं, सातपूर आणि सातपूरच्या पुढं अशोकनगर. हे बघा, आता जेव्हा आपण ह्या रोडने पुढं जाऊ ना, तर आपल्याला जगतापवाडी लागेल. जगतापवाडीच्या पुढं सातपूर आणि सातपूरच्या पुढं अशोकनगर. चलो तर मित्रांनो, आता आपण लागलो सातपूर रोडला. बघा, जगताप नगरनंतर आहे ना, जगतापवाडीनंतर आपण आता सातपूर रोडला लागलो.
मित्रांनो, हे आलं सातपूर. तर मित्रांनो, आता बघा आपण अशोकनगरला पोहोचतोय. आलोय आपण अशोकनगरला. बघा इथं सामान उतर, आता इथं त्या आजींचं सामान उतरत आहे बघा इथं. हा परिसर आहे बघा. तर खाली सामान झालं का निघू आपण. परिसर बघा छान आहे एकदम. मित्रांनो, आता आपण अशोकनगरवरून ते घर सामान खाली करून आपण नाक्यावर पोहोचलेलो आहे. आणि आता मित्रांनो जवळपास 1:30 वाजलेला आहे, जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवण करूया मित्रांनो. हे बघा आज आपल्याला आलेली उसळ पोळी आणि खरपूस वड्या, दुधाच्या वड्या त्या, त्याला खरपूस वड्या म्हणतो ना आपण साधारण आमच्याकडं, तर त्या आहे. तर चला मित्रांनो जेवण करायला. तर मित्रांनो जेवण झाल्यानंतर आहे ना जवळपास आता 5:30 वाजले, आपल्याला काय दुसरं भाडं लागलं नाही. तर ठीक आहे, आता जवळजवळ घरी जायची वेळ झालेली आहे आपली. तर मग आजचा जो प्रवास आहे तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.